सर्व आदिवासी कोळी बांधवांनो, हा लेख ॲडव्होकेट गणेश सोनवणे यांच्या सखोल संशोधनातून तयार करण्यात आलेला आहे. आपल्या समाजात काही जण महर्षी वाल्मिकी हे ब्राह्मण होते असा खोटा दावा करून गोंधळ निर्माण करतात आणि आपल्या आदिवासी ओळखीला धक्का देतात. परंतु खरे तर महर्षी वाल्मिकींचा वारसा हा आदिवासी कोळी समाजाशीच निगडीत आहे, हे ऐतिहासिक, घटनात्मक आणि सांस्कृतिक पुराव्यांमधून स्पष्ट होते. त्यामुळे आपली खरी ओळख समजून घेणे आणि ती टिकवणे हेच आपल्या अस्तित्वाच्या आणि घटनात्मक हक्कांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे.
वाल्मिकींच्या वडील, आई, आजींचा बनावट उल्लेख. काही ब्राह्मणिक गट महर्षी वाल्मिकींना ब्राह्मण सिद्ध करण्यासाठी त्यांच्या वडिलांचे नाव वरुण, आईचे नाव चर्षणी आणि आजीचे नाव अदिती असा दावा करतात. पण महत्त्वाचे म्हणजे मूळ वाल्मिकी रामायण, प्राचीन पुराणे किंवा कोणत्याही प्रामाणिक ग्रंथात असा उल्लेख कुठेही नाही. हा पूर्णपणे नंतरच्या काळात तयार झालेला बनाव आहे, ज्याचा उद्देश म्हणजे आदिवासी कोळी जमातीची खरी ओळख पुसणे.
1. वाल्मिकी रामायण, उत्तरकांड 7वे 111 111 श्लोक. एतदाख्यानमायुष्यं सभविष्यं सहोत्तरं कृतवान् प्रचेतसः पुत्रस्तद्ब्रह्मायन् वनम्यतः. अर्थ, प्रचेतसांचा पुत्र वाल्मिकी हा हा पवित्र आख्यान म्हणजे रामकथा रचतो, त्यामुळे तो ब्रह्मलोकातही पूज्य झाला. येथे वाल्मिकींना प्रचेतस पुत्र म्हटले आहे, परंतु कश्यप गोत्रीय ब्राह्मणपुत्र किंवा वरुणपुत्र असे काही उल्लेखलेले नाही, म्हणजेच त्यांचे ब्राह्मणत्व अधोरेखित केलेले नाही. 2. अध्यात्म रामायण 7वे 7वे 31 श्लोक. सुतोपी तव दुःखाभिर्तथ्यमेतद्ब्रवीमि ते प्रचेतसौ हृद्यं दशमः पुत्रः रघुकुलोद्वह. अर्थ, हे सत्य आहे की तुझा दशमपुत्र राम अनेक दुःखांनी परीक्षित झाला, परंतु त्याने प्रचेतसांशी सख्य ठेवले. येथे संदर्भ रामाशी निगडीत आहे. प्रचेतस हा शब्द वापरला आहे, पण त्याचा अर्थ वाल्मिकी ब्राह्मण होते असा होत नाही. अध्यात्म रामायण हा उत्तरकालीन ग्रंथ आहे, मूळ वाल्मिकी रामायणाचा भाग नाही.
अध्यात्म रामायण 7.7.31 श्लोक. सूतोपि तव दुःखाभिः तथ्यमेतद् ब्रवीमि ते प्रचेतसौ हृदं दशमः पुत्र रघुकुलोद्वह. स्पष्टीकरण, येथे केवळ प्रचेतस हा शब्द विशेषण म्हणून वापरलेला आहे. यात कुठेही महर्षी वाल्मिकींचे नाव नाही, तसेच ब्राह्मणपुत्र किंवा कश्यपगोत्रीय असा कोणताही उल्लेख नाही.
2. मनुस्मृती 1.35 श्लोक. अत्रिर्वसिष्ठो भृगुः पुलस्त्यः पुलः क्रतुः अंगिरा मरीचिश्च प्रचेताः प्रजापतिः.
स्पष्टीकरण: येथे प्रचेता हा स्वतंत्र प्रजापती म्हणून उल्लेख लिहिला आहे, पण महर्षी वाल्मिकींचा थेट उल्लेख नाही. त्यामुळे प्रचेता म्हणजे वाल्मिकींचे वडील हा निष्कर्ष काल्पनिक व नंतरची बनावट व्याख्या आहे. श्लोकातील स्पष्टता. वाल्मिकी रामायणात उत्तरकांड 7:111-11 स्पष्टपणे म्हटले आहे, कृतवान प्रचेतसः पुत्रः. याचा थेट अर्थ तो प्रचेतसांचा पुत्र होता. परंतु येथे प्रचेतस म्हणजे कोण याचे नेमके स्पष्टीकरण कुठेही दिलेले नाही. जर खरोखरच वाल्मिकी ब्राह्मण असल्याचे अधोरेखित करायचे असते तर श्लोकात थेट उल्लेख आला असता, कश्यपगोत्रीय ब्राह्मण पुत्र किंवा वरुणपुत्र, पण असे काहीही आलेले नाही.
प्रचेतस या शब्दाचे अनेक अर्थ. एक, वरुणदेवाचे नाव, कारण वरुणाला जलाचा अधिपती मानले गेले. दोन, जलातून किंवा प्रकृतीतून उत्पन्न, म्हणजे निसर्गाशी निगडीत जन्म. तीन, वारुळातून प्रकट झालेला. हा अर्थ सर्वात जास्त महत्त्वाचा. ह्याच अर्थाशी वाल्मिक समुद्भव हा उल्लेख जोडला जातो. वाल्मिक म्हणजे वारुळ. महर्षी वाल्मिकींना वारुळातून उत्पन्न झालेले असे परंपरेने संबोधले जाते. त्यामुळे प्रचेतसपुत्र हा उल्लेख वाल्मिकींच्या वारुळाशी निगडीत जन्मकथेला अनुसरतो.
ब्राह्मणत्वाशी विसंगती. जर वाल्मिकींना खरोखरच ब्राह्मण सिद्ध करायचे असते तर त्यांच्या जन्मकथेत ब्रह्मदेव पुत्र असा उल्लेख दिसला असता. गोत्र, ऋषी परंपरा किंवा वैदिक ब्राह्मणिक वंश असा थेट संदर्भ आला असता. पण तसे झालेले नाही. उलट त्यांच्या जीवनकथेत अरण्य, वारुळ आणि निसर्गाशी निगडीत जन्म या गोष्टी अधोरेखित केल्या आहेत.
सीतेच्या स्वीकारावेळी दिलेली ओळख. रामाच्या दरबारात जेव्हा सीतेच्या पवित्रतेचा स्वीकार घडवून आणला गेला, तेव्हा वाल्मिकींनी स्वतःची ओळख स्पष्टपणे प्रचेतसा पुत्र अशीच दिली. त्याप्रसंगी ब्रह्मदेव स्वतः उपस्थित होते. जर त्यांचे ब्राह्मणत्व सिद्ध करायचे असते तर तेथेच ब्रह्मदेव पुत्र किंवा कश्यप गोत्रीय ब्राह्मण अशी ओळख दिली गेली असती, पण तसे झालेले नाही.
संविधान व न्यायालयीन संदर्भ. अनुच्छेद 342. भारतीय संविधानातील अनुच्छेद 342 हा अनुसूचित जमातींच्या ओळखीचा पाया आहे. या अनुच्छेदाअंतर्गत अनुसूचित जमातींची यादी निश्चित करण्याचा अधिकार केवळ संसद व राष्ट्रपतींच्या अधिसूचनेला आहे. या यादीत कोळी समाजातील उपजमाती महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, डोंगर कोळी यांचा स्पष्टपणे समावेश आहे. मात्र प्रत्यक्षात अनेक आदिवासी कोळी बांधवांच्या शासकीय व जन्मनोंदीत फक्त कोळी असा उल्लेख आढळतो. त्यामुळे ते कागदोपत्री सरळ सरळ अनुसूचित जमातीचा दावा सिद्ध करू शकत नाहीत. अशावेळी त्यांच्या चालीरीती, जीवनपद्धती, सांस्कृतिक सातत्य याला निर्णायक महत्त्व असते. राज्य सरकार किंवा जिल्हाधिकारी ही यादी बदलू शकत नाहीत. ती फक्त केंद्र स्तरावरच ठरते. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की जात तपासणी करताना फक्त कागदोपत्री पुरावे पुरेसे नसतात.
न्यायालयीन दृष्टिकोन. मधुरी पाटील व शिल्पा ठाकूर प्रकरणात सर्वोच्च न्यायालय म्हणाले, जात प्रमाणपत्र ठरवताना केवळ दस्तऐवज नव्हे, तर व्यक्तीची संस्कृती, चालीरीती, परंपरा आणि सातत्याने पाळली जाणारी जीवनशैली, अफिनिटी टेस्ट तपासलीच पाहिजे. इंद्रा साहनी 1992 या ऐतिहासिक खटल्यात न्यायालयाने नोंदवले की रामायणाचे लेखक वाल्मिकी हे अशा जमातीतील होते जी उपजीविकेसाठी जंगलात टोळी करून जगत असे. त्यांच्या प्रतिभेने दाखवून दिले की ज्ञान, कौशल्य आणि विद्वत्ता ही कोणत्याही एका वर्गाची मक्तेदारी नसते. संधी मिळाल्यास खालच्या थरातील लोकही उच्च स्थान प्राप्त करू शकतात. या निर्णयांवरून हे सिद्ध होते की अनुसूचित जमातीच्या ओळखीचा पाया केवळ दस्तऐवजापुरता नसून त्यात इतिहास, शासकीय नोंदी आणि सांस्कृतिक सातत्य, अफिनिटी टेस्ट या तिन्हींचा आधार महत्त्वाचा आहे.
मानववंशशास्त्रज्ञांचा आधार. संविधानिक व न्यायालयीन चौकटीत मानववंशशास्त्रज्ञांचे मत महत्त्वाचे मानले जाते. मानववंशशास्त्रज्ञांनी स्पष्ट केले आहे की आदिवासी कोळी जमात महर्षी वाल्मिकींचे वंशज आहे. अनुसूचित जमातीतील सर्व उपजमाती महादेव, मल्हार, ढोर, टोकरे, डोंगरकोळी यांची जीवनशैली, सण, उत्सव, विवाहपद्धती, भाषा, श्रद्धा या सर्वांचा पाया एकच आहे आणि तो महर्षी वाल्मिकींच्या परंपरेतून आलेला आहे. म्हणून आरक्षणाचा दावा करताना हे दाखवणे बंधनकारक आहे की आपली संस्कृती व परंपरा थेट वाल्मिकींपर्यंत पोहोचते. जे स्वतःला वाल्मिकींचे वंशज मानत नाहीत किंवा ज्यांची जीवनशैली वेगळी आहे, उदाहरणार्थ मुस्लिम व ख्रिश्चन कोळी, त्यांना अनुसूचित जमातीचा हक्क सांगता येणार नाही. त्यामुळे महर्षी वाल्मिकींशी सांस्कृतिक व वंश परंपरेचा संबंध जोडणे हा आरक्षणाचा प्रमुख पाया ठरतो.
वाल्मिकी ब्राह्मण होते हा ब्राह्मणी कावा. जर खरोखरच वाल्मिकी ब्राह्मण असते तर आज भारतात गावोगाव दिसणारी वाल्मिकनगर वस्ती ब्राह्मण समाजाशी जोडली गेली असती. प्रत्यक्षात ही वसाहत आदिवासी कोळी समाजाची आहे. ब्राह्मण समाजात अशा नावेची वस्ती किंवा मुलांची नावे आढळत नाहीत. म्हणूनच वाल्मिकी ब्राह्मण होते हा दावा हा कोळी समाजाच्या आदिवासी ओळखीवर डाका घालणारा षडयंत्रकारी प्रयत्न आहे.
ग्रंथीय कालावधी व संदर्भांची तोडजोड. वाल्मिकी ब्राह्मण होते हे सिद्ध करण्यासाठी काही लोक भिन्न ग्रंथांची सांगड घालतात. मूळ वाल्मिकी रामायण इसवी सन पूर्व 500 ते 200, अध्यात्म रामायण उत्तरकालीन अंदाजे 15वे शतक, मनुस्मृती इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 200 व विविध पुराणे. पण हे सर्व ग्रंथ वेगवेगळ्या काळातील वेगवेगळ्या लेखकांनी लिहिलेले आहेत. त्यांच्यात ऐतिहासिक विसंगती आढळते. या विसंगती असूनही त्यांची सांगड घालणे म्हणजे केवळ बौद्धिक चातुर्य व ब्राह्मणीकरणाचे लक्षण. मूळ वाल्मिकी रामायणात कुठेही त्यांचे ब्राह्मणत्व सिद्ध करणारा उल्लेख नाही. नंतरच्या काळात टाकलेले संदर्भ हे फक्त कल्पित आहेत.
आपली अस्सल ओळख जपणे आवश्यक. आरक्षणाचा हक्क तोच जो आपल्या पूर्वजांशी, महर्षी वाल्मिकी व आदिवासी कोळी परंपरेशी थेट जोडलेला आहे. अनुसूचित जमातीतील कोळी समाजाने आपली खरी ओळख ठामपणे मांडली पाहिजे. बनावट ब्राह्मणीकरणाला बळी न पडता आपली चालीरीती, संस्कृती आणि वंशपरंपरा जतन करणे हेच समाजाचे कर्तव्य आहे. जे लोक स्वतःला वाल्मिकींचे वंशज मानत नाहीत, त्यांना अनुसूचित जमातीच्या आरक्षणाचा दावा करता येणार नाही, हे वास्तव स्वीकारणे आवश्यक आहे.
हा संपूर्ण विवेचनात्मक अभ्यास माझ्या संशोधनातून समाजासमोर ठेवत आहे. Adv. Ganesh Sonawane. याच विषयावर माझा ग्रंथ महर्षी वाल्मिकी आणि आदिवासी कोळी जमात – घटनात्मक, ऐतिहासिक व सामाजिक ओळख, ज्यात सर्व पुरावे, संदर्भ आणि न्यायालयीन दृष्टिकोन सविस्तर मांडले आहेत. ज्यांना हा ग्रंथ विकत घ्यायचा आहे, त्यांनी आपली प्रत आधीच राखून ठेवावी. आवाहन: महर्षी वाल्मिकींचा अभिमान बाळगणाऱ्या सर्व समाजसेवक, संघटना व कार्यकर्त्यांनी या ग्रंथाचा प्रचार प्रसार हे एक सामाजिक आंदोलन म्हणून करावा. आपले कार्यकर्ते, विद्यार्थी व समाजातील बांधवांना हा ग्रंथ भेट देऊन त्यांना खरी ओळख पटवून द्यावी. ज्या बांधवांना या ग्रंथासाठी शुभेच्छा द्यायच्या असतील, त्यांचे नाव व छायाचित्र या ग्रंथामध्ये कायमस्वरूपी प्रकाशित केले जाईल. हे कार्य पुढे नेण्यासाठी देणगीदार व समाजहितैषी व्यक्तींनी पुढे येणे अत्यंत गरजेचे आहे. हा ग्रंथ फक्त पुस्तक नसून आपल्या ओळखीचे शस्त्र आणि आपल्या हक्काचे कवच आहे. समाजाने एक दिलाने उभे राहून याला प्रोत्साहन दिले पाहिजे.
जय वाल्मिकी. सर्वांवर महर्षी वाल्मिकीचा आशीर्वाद सदैव राहो. Adv. Ganesh Sonawane.